नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल रुक्मिणीज आर्टमध्ये. आज आपण jewellery making पाहणार आहोत. jewellery मेकिंगमध्ये मंगळसूत्र आणि कानातले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मोती हे सहा नंबरचे मी येथे घेतले आहे. तसेच तुम्ही व्हाईट किंवा मोती कलरवाले कुठलेही घेऊ शकता. लाल रंगाचे मणी सहा नंबर, गोल्डन मणी चार नंबर आणि झिरो नंबरचे golden Mani, gauge wire three M एमवाली, तसेच त्यानंतर कानातल्यासाठी टॉप्स आणि jewellery making टूल. तर आता आपण सुरुवात करूया. मी येथे झिरो थ्री एम एम पातळ अशी तार ही कट करून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल रंगाचा मणी ओवला आहे, हाही सहा नंबरचाच आहे आणि तो फिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोती ओवून घ्यायचा आहे, त्यानंतर एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. आता जी बारीक तार आहे ती आपली गोल्डन मणीमध्ये न ओवता ती मोत्यामध्ये ओवून घ्यायची आहे. असे एक एक करत आपल्याला करून घ्यायचे आहे. आधी व्हाईट मोती, त्यानंतर गोल्डन मणी, असे आपल्याला सहा मोती ओवून घ्यायचे आहेत. ते ओवून घेतल्यानंतर पुन्हा लाल रंगाचा मणी आहे त्यामध्ये विरुद्ध बाजूने ओवून घ्यायचे आहे. तुम्ही बघत आहात अशा प्रकारे आपल्याला हे फूल तयार झालेले दिसत आहे. आता हे सर्व मोती आपल्याला फिक्स करून घ्यायचे आहे. दोन दोन मोती घेऊन त्याच्या बाजूने आपल्याला बारीक तार गुंडाळून घ्यायची आहे. असे हे फिक्स झाले आहे. आता झिरो नंबरचे गोल्डन मणी घ्यायचे आहे. मी येथे दहा मणी ओवून घेतले आहे आणि जो लाल मणी आहे त्याच्या येथे आपल्याला हा राऊंड शेपमध्ये राऊंड शेप करून घ्यायचा आहे. तर पहिला जो मणी ओवलेला आहे गोल्डन, झिरो नंबरचा पहिला मणी ओवला आहे गोल्डनवाला, तर त्यामध्येही तार ओवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे सुंदर असं गोल लाल मण्यांच्या भोवती दिसत आहे. आता आपल्याला हे बारीक गोल्डन मणी जे ओवून घेतले आहेत ते फिक्स करून घ्यायचे आहे. तर प्रत्येकी दोन दोन मण्यांमध्ये ही तार ओवून खालच्या बाजूने काढून घ्यायची आहे. असे सर्व बाजूने मी करून घेत आहे.
तयार आहे हे आपले फूल. अशा प्रकारे मी दुसरे फूल बनवून घेतले आहे. तर आता कानातल्याचे जे टॉप्स आहेत ते घेऊन आपल्याला हे स्टिक करून घ्यायचे आहे. गम वापरला आहे, jewellery साठी जो गम वापरला जातो त्याने हे मी स्टिक करून घेतले आहे. असे हे आपले कानातले तयार आहेत. आता जाड तार घेऊन ती सात ते आठ इंच आपल्याला घ्यायची आहे आणि कट करून घेऊन अजून लुक बनवून घेतल्यानंतर लुक हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की कसे बनवले आहे ते. आता लाल रंगाचा मणी ओवल्यानंतर आपल्याला एक पातळ तार घ्यायची आहे, ती मी येथे एक मीटर घेतलेली आहे. तर यामध्ये व्हाईट मणी, आता या तारेमध्ये मी मोती ओवून घेतला आहे. मोतीनंतर मी गोल्डन मणी ओवून घेत आहे. गोल्डन मणी हा चार एम एमचा आहे. आता जी बा बारीक तार आहे ती आपल्याला मोतीमधून ओवून घ्यायची आहे. असे मी सहा मोती व सहा गोल्डन मणी ओवून घेत आहे. तुम्ही बघू शकता येथे फुलाचा आकार तयार झालेला दिसत आहे. आता हा आकार आपल्याला लाल मणी आहे येथे फिक्स करून घ्यायचा आहे. तर लाल मण्यामध्ये मी ही पातळ तार ओवून घेतली आहे. आता हे मोतीचे मणी आपण तारेला फिक्स करून घेऊया. दोन दोन मोती घेऊन त्याच्या बाजूने आपण ही पातळ तार गुंडाळून घेतली आहे. त्यानंतर झिरो नंबरचे गोल्डन मणी ओवून लाल मणीला राऊंड करून हा आपल्याला इथे फिक्स करून घ्यायचा आहे. सेम असेच फुलं मी दोन तयार करून घेते आणि ह्या तारेमध्ये ओवून घेते. दुसरे फूल तयार झाले आहे आणि हे तिसरे आता ओवून घेत आहे. गोल्डन मण्यांचे राऊंड तयार करून तो ह्या फुलामध्ये मी फिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता तीन फुलांचे हे पेंडल खूप सुंदर असे दिसत आहे. आता जी तार उरली आहे ती कट करून घेऊया. कट करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा एक लूक करून घ्यायचे आहे. जे jewellery टूल आहे त्याच्याद्वारे आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तयार आहे आपले हे मोती मंगळसूत्र आणि कानातल्याचे टॉप्स.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.